नमस्कार, Avni's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: थोडा खोबरं, 2 कांदे, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, मसाले, शेवगा. आपण भाजी करायला सुरुवात करू. गॅसवर 2 कांदे भाजायला ठेवू. कांदे आणि खोबरं आपण भाजून घेऊ, त्यानं भाजी छान लागते. आपला कांदा भाजून झालेला आहे. आता याचं आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेऊ. आता हे आपण सगळं ह्यात थोडीशी कांदा, खोबरं, कोथिंबीर घालून वाटण करून घेऊ. आपलं वाटण तयार आहे. आता हे वाटण आपण एका भांड्यात काढून घेऊ. आपण वाटण काढून घेतलं आहे. आता आपण भाजीची तयारी करू. कढईमध्ये अंदाजे 2 चमचे तेल. तेल जरा गरम झालं की आता शेंगा परतून घेऊ. आता आपण तेलामध्ये थोडा शेंगा परतून घेऊ. 5 मिनिट शेंगा परतून घेऊ. शेंगा जरा भाजल्या आहेत, आता आपण काढून घेऊ. जिरे तडकले आहेत, यामध्ये थोडीशी हिंग आणि अद्रक लसूणची केलेली पेस्ट. चांगले 2 मिनिट परतून घेऊ. यात आपण बनवलेलं वाटण टाकून घेऊ. हे वाटण छान मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. यामुळे भाजी एकदम स्वाद लागते.
अशी भाजी करून बघितलात तर तुमच्या घरचे म्हणतील, अरे ही भाजी सारखं कर सारखं कर, असा तुमच्या घरचे तुम्हाला आग्रह करतील. 2 मिनिटाला आपण भाजून घेऊ. आपली मसाला वाटण शिजलं आहे, त्याच्यामध्ये आपण मसाले टाकू. काळं तिखट, हळद, थोडासा गरम मसाला आणि धने पावडर याला आपण मिक्स करून घ्यायचे. अजून 2 मिनिट थोडं परतून घ्यायचं, म्हणजे मसाले चांगले शिजले जातील आणि भाजीमध्ये चव जाते. मसाले परतले आहेत, याच्यामध्ये आपण तळून घेतलेल्या शेंगा घालू. त्याला 2 मिनिट भाजून घेऊ. यामध्ये आता आपण पाणी घालून घेऊ. आपल्याला जसं लागेल तसं पाणी घालायचं, जास्त कमी. शेंगा शिजायच्या असल्यामुळे थोडंसं जास्तच पाणी घालायचं, म्हणजे शेंगा शिजताना पाणी घातलं जातं. मी याच्यामध्ये 3 कप पाणी घातलं आहे. यात आपल्या चवीनुसार मीठ घाला. आणि भाजीला 10 मिनिट आपण झाकून ठेवू, म्हणजे भाजी चांगली शिजते. 10 मिनिट आपण भाजी झाकून ठेवू. 10 मिनिट झाले आहेत, आपली भाजी शिजली आहे. आता यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. हलवून घेऊ. गॅस बंद करून घेऊ आपण आणि भाजी काढून घेऊ. मला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. Avni's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.